तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील यावल तालुका वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट शामकांत कवडीवाले, सचिवपदी ॲडव्होकेट शेखर सुजात तडवी तर ग्रंथपालपदी ॲडव्होकेट भूषण महाजन यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावल तालुका वकील संघाची 1 जुलै 2025 रोजी बैठक संपन्न होऊन सदर बैठकीत नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. त्यात सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली व तसाच सर्वानुमते ठराव संमत करण्यात आला. सदर सभेस माजी अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन एम चौधरी व माजी सचिव advocate Akash you Chaudhari, advocate Rajesh P Gade, advocate S R Dhole, advocate S R Londhe, advocate K D Patil, advocate Govinda M Bari, advocate Ajay M Kulkarni, advocate Khalid Shaikh, advocate Kishore D Sonawane यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.